नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे अभिवादन करण्यात आले. परभणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर रोजी जिल्ह्याभरात अभिवादन कार्यक्रम पार पडले. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात अभिवादनासाठी सकाळपासूनच मोठी गर्दी झाली होती. रात्री उशिरापर्यंत ही गर्दी कायम होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भाजपा सुरेश भुमरे यांनी अभिवादन केले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि मतदानाचा अधिकार दिला. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही आलो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही विनम्र अभिवादन केलं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.